बघा, एका पाण्याच्या टाकीला अ ब क असे तीन नळ असतात. त्यातील अ हा नळ चोवीस मिनिटात चार बाटल्या भरतो, ब तासात आठ बाटल्या भरतो, क वीस मिनिटात दोन बाटल्या भरतो. सर्व नळ एकत्र उघडल्यास केवळ दोन तासात पूर्ण टाकी रिकामी होते. जर बाटली पाच लिटर पाणी धारणा करू शकते तर टाकीची क्षमता, टाकीत किती पाणी मावते, टाकीची धारक क्षमता किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. नळांची नावं, नळांची नावं, इथं कार्यक्षमता, ओके. आणि इथं गणित म्हणते की दोन तासात पूर्ण टाकी रिकामी होते, म्हणून प्रत्येक नळाचं प्रत्येक नळाचं दोन तासाचं कार्य, कोणत्या नळानं किती बाटल्या पाणी रिकामं केलं. ओके, नळांची नावं अ, उदाहरणार्थ अ अ हा नळ चोवीस मिनिटात चार बाटल्या भरतो. ओके, ब हा नळ तासात आठ बाटल्या भरतो, एका तासाला आठ बाटल्या भरतो. या ब ची कार्यक्षमता आठ बाटल्या, लक्ष द्या. तर क हा वीस मिनिटात दोन बाटल्या भरतो, क हा वीस मिनिटात दोन बाटल्या भरतो. मात्र इथे लिहा चार बाटल्या भरा लागला हा अ नळ, मात्र चोवीस मिनिटात, इथे चोवीस मिनिटे. आठ बाटल्या हा ब नळ भरत आहे, मात्र एका तासात म्हणजे साठ मिनिटे. आणि क हा नळ वीस मिनिटात दोन बाटल्या भरतो, वीस मिनिटात. ओके, आता गणित म्हणते की केवळ दोन तासात पूर्ण टाकी रिकामी होते. लक्ष द्या, मग दोन तासात अ नळा अ नळानं, ब नळानं, क नळानं एकूण किती बाटल्या भरल्या? लक्ष द्या. दोन तासाचे प्रथमतः लेकरांनो मिनिटांमध्ये रूपांतर एकशे वीस मिनिटे. आता अ हा नळ चोवीस मिनिटात चार बाटल्या भरतो. एकशे वीस मिनिटांमध्ये चोवीस मिनिटाचे गट किती? भागीला चोवीस करा, भाग पाच न जातो. दोन तासात चोवीस मिनिटं किंवा चोवीस मिनिटाचा गट हा पाच वेळा येतो. म्हणून इथं अच दोन तासाचं कार्य काय? चार गुणीला चोवीस मिनिटाचा गट आला पाच वेळा, म्हणून चार गुणीला पाच, वीस बाटल्या दोन तासात अ नळाने भरल्या. हे तुमच्या लक्षात यालं का नाही? लक्ष द्या. आता ब नळानं दोन तासात किती बाटल्या भरल्या? एकशे वीस मिनिटामध्ये ही टाकी रिकामी होत आहे. ब नळानं दोन तासात किती बाटल्या भरल्या? ब नळ साठ मिनिटात आठ बाटल्या भरतो, म्हणून एकशे वीस ला साठ न भागा लेकरांनो, शून्याला शून्य गायब, साईन दोन्ही बारा. ओके, म्हणजे या एकशे वीस मिनिटामध्ये साठ मिनिटाचे दोन गट येतात, म्हणून इथं दोन गुणीला आठ का करायचे तर साठ मिनिटाला आठ याप्रमाणे ब हा नळ बाटली भरतो. ब नळाचं दोन तासाचं कार्य सोळा बाटल्या. आता क नळाचं कार्य काढा. दोन तासाचे मिनिट एकशे वीस, लेकरांनो लक्ष द्या, भागीला क हा नळ वीस मिनिटाला दोन बाटल्या भरतो, भागीला वीस करा, शून्याला शून्य गायब, सहा. एकशे वीस मिनिटामध्ये वीस मिनिटांचा गट सहा वेळा येतो, म्हणून सहा. याच्यासोबत गुणीला हे दोन का, तर वीस मिनिटाला दोन बाटल्या हा क नळ भरतो. दोन तासाचं क नळाचं कार्य बारा बाटल्या. ओके, मग आता एकूण बाटल्यांची संख्या किती? तर वीस आणि सोळा छत्तीस आणि दोन अडतीस आणि दहा अठ्ठेचाळीस बाटल्या. याचा अर्थ या तीन नळांनी, इथं लिहितो वाटल्यास लक्ष द्या लेकरांनो, लक्ष द्या. अर्थात तीन नळांनी दोन तासात एकूण अठ्ठेचाळीस बाटल्या पाणी टाकीतून काय केलं? रिकामं केलं. आता इथं अठ्ठेचाळीस मांडा लेकरांनो गुणीला गणितानं सांगितलं की बाटलीची धारक क्षमता पाच लिटरची आहे. बाटली पाच लिटर पाणी धारणा करू शकते, म्हणून याचा अर्थ एका बाटलीमध्ये पाच लिटर एवढं पाणी मावते. मग गुणीला पाच करा, पाच आठ चाळीस, चार पाच चूक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस लिटर ही त्या टाकीची एकूण धारक क्षमता. अर्थात त्या टाकीमध्ये दोनशे चाळीस लिटर एवढं पाणी मावते. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, जेणेकरून प्रश्न तुम्हास लगेचच सापडेल. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.